नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटण रस्सा बनवणार आहोत. कलर तर किती मस्त आलेला आहे आणि मस्त अशी एकच वाटण घालून आज आपण सुक्कं मटण आणि झणझणीत रस्सा कालवण बनवणार आहोत. दिसायला पण खूप मस्त दिसतंय, कलर पण एकदम छान असा आलेला आहे आणि अगदी भाकरी चुरून खाईल अशा पद्धतीचा आपण रस्सा तयार करणार आहोत. बनवायला घेऊया, त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर अर्धा किलोच्या प्रमाणात इथं मटण घेतलेलं आहे बघा, बोकडाचं मटण आहे, स्वच्छ धुवून 2-3 पाण्यानं घेतलेलं आहे. आणि आता याला आपण मसाला लावून घेऊया. तर इथे मी 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण मटणामध्ये मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला 2 छोट्या आकाराचे कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत, मटणामध्ये मिक्स केलेला आहे. सोबतच यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. तिखट मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. मीठ टाकून झालेलं आहे. हळद टाकून घेऊया पाव चमचा. हळद टाकून होत आलं की टाकायचं आहे यामध्ये धने पावडर टाकायचे आहे. चमच्याभर धने पावडर टाकलेले आहे. सोबतच एक पाव चमचा जिरेची पावडर टाकलेली आहे. त्याचसोबत टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट टाकायचं एक मोठा चमचा. सर्व हे मटणाला लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हळद, मीठ, कांदा सर्व मटणाला चोळून घेत आहोत आणि इथे छान असं सर्व मिक्स पण झालेलं आहे, चोळून झालेलं आहे. आता गॅसवरती हेच कढई आपल्याला ठेवायची आहे. तर इथं मी मटणाला फोडणी वगैरे काही देणार नाही, अशाच पद्धतीने गॅसवर ठेवलेलं आहे, बघू शकता. मोठ्या गॅसवरती छान असं आपण मटण फिरवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. हळद, मीठ, कांदा घातल्याने मटणाला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे मटण शिजवताना सुरुवातीला पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर थोडंसं फिरवून झालं की मोठा गॅस करायचा आणि इथं तुम्ही बघू शकता की थोडं थोडं आपल्या इथं मटणाला पाणी सुटत आलेलं आहे. तर अजून एकदा फिरवून घेऊया आपण. तर सुरुवातीला आपण तेल वगैरे काही टाकलेलं नाही, हळदी मिठामध्येच हे मटण छान असं शिजवून घेणार आहोत. तर आता यावरती झाकण लावूया. छान असं फिरवून घेतलेलं आहे, झाकण लावून घेऊ. झाकण लावूया आणि त्यावरती एक अर्धा पाऊण तांब्या पाणी ओतून घेऊया ताटामध्ये. तर इथं आपण ताटामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे आणि एक 10 मिनिट आपण गॅसवरती ठेवूया. गॅस बारीक पण ठेवायचा नाही, गॅस मोठा पण ठेवायचा नाही, मध्यम गॅसवरती मटण शिजवून घ्यायचं. 10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता हळदी मिठाचं अंगचं पाणी सुटलेलं आहे मटणाला.
फिरवून घेऊया, मिक्स करून घेऊ. तर सुरुवातीला आपण पाणी वगैरे काही ओतलेलं नाही, त्याच्या अंगचंच पाणी सुटलेलं आहे बघा मटणाला. अजून एक 5 मिनिट आपण झाकण लावून ठेवूया. अशा पद्धतीने सुरुवातीला हळद मिठामध्ये मटण शिजवून घ्यायचं, जेणेकरून रस्सा आपला छान होतो. 5 मिनिट झालेले आहेत, इथं झाकण काढूया. तर आता आपण हे सर्व अजून एकदा फिरवून घेऊया आणि इथं थोडंसं पाणी आपलं कमी होत आलेलं आहे, यामध्ये आपण अजून तर पाणी ओतलेलं नाही. तर आता आपल्याला जे ताटात गरम केलेलं पाणी आहे ते पाणी ओतून घ्यायचं आहे. मटण शिजवताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपण ताटामध्ये पाणी जे गरम करायला ठेवलं होतं ते पाणी आपण इथं मटणामध्ये ओतून घेतलेलं आहे. गरम पाण्याचा वापर केल्याने मटण रश्श्याला छान अशी चव येते आणि कट पण छान येतो. झाकण लावूया. ताटामध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने 20 ते 25 मिनिट आपल्याला हे मटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने ताटामध्ये पाणी ओतायचं, पाणी गरम झालं की मटणामध्ये ओतून घ्यायचं. तर इथे बघा छान असं आपलं मटण रश्श्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये पाणी ओतून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, आपण इथं तेल वगैरे काही ओतलेलं नाही, पण मटण शिजवताना छान असं गरम पाणी ओतलं की तेल सुटतं. आणि झाकण काढून आपण बघितलेलं आहे, मटण पण हलकंसं शिजलेलं आहे. तर अजून एक 5 ते 10 मिनिट आपण मटण शिजायला ठेवूया. झाकण लावूया, त्यावरती अजून थोडंसं पाणी ओतूया. इथं जवळजवळ इथं 20 ते 25 मिनिट लागलेले आहेत मटण शिजवायला. मटण इकडं अजून 10 मिनिट शिजेपर्यंत आपण फोडणीसाठी मसाला तयार करूया. तर ताटामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आता इथं पण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक माप छोटंसं तेल ओतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, कढईमध्ये टाकलेलं आहे. हलकंसं भाजून घेऊया, फिरवून घेऊया. सुरुवातीला पण आपण कांदा कच्चा मटणामध्ये टाकला होता. तर आता हे आपण फोडणीसाठी वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण कांदा टाकलेला आहे कढईमध्ये, हलकंसं भाजून घेतलेला आहे. कलर पण तुम्ही बघू शकता, करपवलेला वगैरे काही नाही. हलक्या रंगावर आपण तांबूस रंगावर कांदा हा भाजून घेत आहोत. तर कांदा थोडासा कडेला सारून घेते. यामध्ये 1-2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी आणि एक चिमूटभर शहाजिरे टाकणार आहे, टाकलेले आहेत. खडा मसाला आहे हा आपला. त्यामध्ये थोडंसं तेल ओतूया, हलकंसं भाजून घेऊया शहाजिरे, दालचिनी, लवंग.
फिरवून घेतलेलं आहे. फिरवून झालं की त्यामध्ये टाकायचं आहे 2 ते 3 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. भाजून घेऊया खोबरं पण. 1-2 मिनिट झालेलं आहे इथं. 2 मिनिट झाले की इथं यामध्ये थोडंसंच मी बघा अर्धा चमचा बरंच इथे धने घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण मटणामध्ये धनेची पावडर टाकलेली होती, त्यामुळे इथं धन्याचा वापर कमी केलेला आहे. आता यामध्ये टाकून घेऊया चमचाभर तीळ, फिरवून घेऊ. सर्व मसाले अशा पद्धतीने आपल्याला कमी तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तुम्ही बघू शकता अजिबात तेल नाही. थोडं थोडं करूनच यामध्ये तेल टाकून आपण हा मसाला छान असा भाजून घेत आहोत. आता टाकायचा आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एकच टोमॅटो घेतलेला आहे मी इथं चिरून, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सर्व मसाल्यामध्ये टाकून हा कांदा छान असं भाजून घेऊया. अशा पद्धतीने वाटण तयार केलं की मटणाचं कालवण रस्सा छान असं चवीला लागतो. तर इथे मसाला आपला छान असा भाजत आलेला आहे, भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया, थंड करायला ठेवूया. ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे बघा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर आपण आता याचं वाटण तयार करणार आहोत. तर इथे आपला हा मसाला छान असा थंड होत आलेला आहे. हा मसाला आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी वाटून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पाट्यावरती वाटू शकता. भाजून घेतलेला सर्व खडा मसाला, कांदा, टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. छान असा सर्व मसाला हाताने पुसून घ्यायचा ताटामधला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी ओतून घेऊ. पाणी ओतून घेतल्याने छान असं पेस्ट तयार होती. मिक्सरला फिरवून घेऊया. इथं बघा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर मसाला वाटताना अशा पद्धतीने वाटायचा, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडंसंच पाणी घालून हे वाटण तयार करायचं. तर आता आपलं इथं मटण पण छान असं शिजलेलं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तुम्हाला जितपत रस्सा लागतो, कालवण लागतं त्या पद्धतीने तुम्ही मटणामध्ये पाणी वाढवू शकता.
तर इथे तुम्ही बघू शकता मटण छान असं शिजलेलं आहे, अगदी अलगद हाताने तुटतं. तर इथे बरोबर 35 ते 40 मिनिट आपण मटण शिजवायला घेतलेले आहेत. पाऊण तास लागलेला आहे आपलं इथं मटण कढईमध्ये शिजायला. फोडणीची तयारी करतोय आपण आता. तेलाचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे करा. कढई ठेवलेली आहे जर्मनची, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. सुरुवातीलाच तेलात लाल तिखट टाकलेलं आहे, याच्याने छान असा कलर येतो. सोबतच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तेलामध्ये कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट आपलं टाकून झालेलं आहे. हलकंसं फिरवून घेऊया. आणि आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण आपल्याला या तेलात फोडणीमध्ये टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तर अशा पद्धतीने सर्व मसाला आपण फिरवून घेतलेला आहे आणि मसाला छान असं तेल सुटेपर्यंत पण आपण भाजलेला आहे. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि ते पाणी आपण या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. 7 ते 8 मिनिट हा मसाला छान असं पाण्यामध्ये शिजवून घेऊया. 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं मसाला छान असं शिजलेला पण आहे आणि त्याला तेल पण छान असं सुटलेलं आहे. इथे बघा कलर पण किती मस्त आलेला आहे मसाल्याचा आणि मस्त छान असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण टाकून घेऊया फोडणीमध्ये. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण टाकून घेत आहोत. तर इथे सर्व मटण आपण या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. सुक्कं मटण करण्यासाठी आपण इथं वेगळं फोडणी देणार नाही, याच्यामध्येच आपण सुक्कं मटण बनवणार आहोत आणि रस्सा पण बनवणार आहोत. कढईमधले सर्व मटण यामध्ये टाकून झालेलं आहे फोडणीमध्ये आणि सर्व मिक्स पण झालेलं आहे. सर्व मटण आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. झाकण लावूया. एक 4 ते 5 मिनिट झाकण लावून ठेवायचं बारीक गॅसवरती. 5 मिनिटांनी बघूया. तर इथं 5 मिनिट झालेले आहेत आपले. तुम्ही बघू शकता मस्त छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि मटणाला. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सर्व मिक्स करून घेऊ आणि इथं आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, यातलं सुक्कं मटण निम्मं मी वाटीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे दुसरं वेगळं आपल्याला भाजी करायची गरज नाही. तर जितकं लागेल तितकं मी यामध्ये सुक्कं मटण बनवलेलं मसाल्यामध्ये वाटीमध्ये काढून घेत आहे.
जास्त म्हणजे झंझट करायची पण गरज नाही. तर अशा पद्धतीने बघा ह्याच मसाल्यामध्ये मटण टाकलं होतं. एक 4 ते 5 मिनिट इथं छान अशी उकळी काढलेली आहे आणि झटपट इथं आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे वाटीमध्ये. तर आता काय करायचं, या मसाल्यामध्ये राहिलेलं आपलं मटण शिजवलेलं पाणी आहे ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे मसाल्यामध्ये. इथं बघा सर्व पाणी ओतलेलं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, किती तुम्हाला रस्सा पाहिजे, कालवण पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथं पाण्याचा वापर करा. जर तुम्हाला मटणाचा रस्सा भरपूर प्रमाणात बनवायचा आहे तर तुम्ही इथं गरम पाण्याचाच वापर करा. गरम पाणी ओतल्याने रस्सा छान चवीला पण येतो आणि त्याला कट तर्री पण छान अशी येते. तर इथे बघा जेव्हा जेव्हा मी मटण शिजवून घेतलेलं आहे तेव्हा तेव्हा इथं मी ताटामध्ये गरम पाणी ओतूनच घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथंच बघू शकता अजून आपल्या भाजीला रश्श्याला उकळी आलेली नाही, पण कलर छान आलेला आहे. मस्त इथं आपलं फिरवून झालेलं आहे. तर आता मध्यम गॅसवरती, बारीक गॅसवरती आपण इथं मटण शिजवून घेणार आहोत रस्सा. बारीक चिरलेली यावरती कोथिंबीर टाकलेली आहे. झाकण लावून घेऊया आणि 10 ते 12 मिनिट बारीक गॅसवरती हे कालवण मटणाचं शिजवून घेऊया. 10 ते 12 मिनिट इथं झालेले आहेत आणि छान अशी उकळी पण आलेली आहे. जितक्या वेळ तुम्ही बारीक गॅसवरती मटण रस्सा शिजवायला ठेवील तितका रस मटणाचा त्या भाजीमध्ये उतरतो आणि रस्सा एकदम झणझणीत आणि चवीला लागतो. तर इथं सर्व बघा आपलं 12 मिनिट झालेले आहेत, फिरवून घेतलेलं आहे, कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे आणि मस्त इथं आपलं मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि खाली काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे मटणाच्या रस्स्याचा. बघूनच खावं असं वाटेल, पिऊ असं वाटेल असं इथं आपलं झणझणीत मटण रस्सा तयार झालेला आहे. वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि मस्त गरम गरम रस्सा पिल्याने एकदम छान असा तरतरी पण येते. तर आता आपण ताटामध्ये भाज्या काढून घेऊया. इथे बघा सुक्कं मटण तयार केलेलं वाटीमध्ये काढून घेत आहोत. तर एकाच वाटणामध्ये झटपट असं आपण सुक्कं मटण पण बनवलेलं आहे आणि मस्त असं झणझणीत रस्सा पण तयार केलेला आहे. आता आपण बाजूला मटण रस्सा काढून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे. तर रात्री उशीर झाला होता स्वयंपाक करायला. इथं काढून घेतलेला आहे बघा दोन्ही भाज्या, दोन्ही रस्सा भाजी, सुकी भाजी मटणाची. उलटच ठेवलं होतं मी ताट.
सोबतच थोडीशी कोशिंबीर केलेली होती ती पण ठेवलेली आहे. मटण कालवण मटणाचा रस्सा म्हणलं की त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी लागते. ज्वारीची भाकरी चुरून खायला मस्त लागते मटणाच्या रश्श्यासोबत. तर मस्त इथं पांढरी शुभ्र ज्वारीची भाकर आपण घेतलेली आहे. सोबतच एक अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण सुक्कं मटण आणि मस्त असं झणझणीत रस्सा तयार केलेला आहे. आजचा मटणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.